स्पर्शाने त्यांचे पाऊल आपल्या गावाला लागले. त्यांचं मी प्रथम ग्राम ग्रामस्थाच्या वतीने स्वागत करतो. त्या ठिकाणी दोन्ही काहीतरी निमित्त असावं लागतं. एक कुरवाडीला काल्याचे कीर्तन असल्या कारणाने आणि गावठाणामध्ये कार्य काल्याचे कीर्तन असल्या कारणाने दोन्ही महाराज आपल्याला अचानक कुठलंच नियोजन न करता अचानक सदिच्छा भेट दिली. आणि गणू भाऊने मला सांगितलं उमरेकर महाराज इथे त्यांचा सत्कार करायला इथं गेलो तर महाराजांचा फोन आला, म्हणलं मग तुम्हीच पुढे या. दोन्ही कार्यक्रम इथं आमचं तंटामुक्तीच्या वट्टा या इथं रोज आमची बैठक असते. गावातले शेतकऱ्यांना अशा पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थ वतीने मी दोघांचा सत्कार आमचं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून गावच्या वतीने आता उमरेकर महाराज सत्कार झाल्याचे तर मी प्रभाकर आप्पाला विनंती करतो का दराडे महाराज यांचा सत्कार करावा. एक ना हे आमच्या तिथं कारखाने संचालक आहे गणेश भोगाडे, हा सगळ्यात सगळ्यात लहान आहे वयाने.
हा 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 पण कीर्ती महान,
हा हा
मूर्ती लहान पण कीर्तिमान.
सध्या ते गाडे पण गाडे कंपनीच्या पथ्यावर आहे. हा इकडे सोसायटीला पण आहे.
संकल्प.
हा, लोक नाना होते आमच्याकडे उपाधी.
हा ना, हा
त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत आलेले उत्तम महाराज भाबड हे या ठिकाणी सिन्नरहून आलेले, त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो, आभार मानतो. आम साईनाथ भाऊ भालेराव ते या ठिकाणी आले, त्यांचं मी अच्छा वा चॅनल आहे त्यांचं, ते आता च्या मीडियामध्ये ते हा
Sainath Bhalerao. चॅनल आहे त्यांचं ते
आता येईल चॅनल येईल त्यांच्या.
ही हा ना, तर त्यांना मी ग्रामस्थाच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि महाराज आमच्या गावावर असंच प्रेम असू द्या, आम्हाला शुभेच्छा द्या. आमच्या गावातले तंटे शेतकरी राहू जाऊच नाही अशी आमची अपेक्षा आहे.
अध्यक्ष हो ना.
हा काय काय काय
आपल्या या श्री क्षेत्र बारागाव नांदूरमध्ये येण्याचा तसा माझा हा दुसरा तिसरा प्रसंग आहे. या अगोदर मी आपल्या गावठाणला एक वर्ष याच सप्त्याच्या काल्याच्या कीर्तनाकरता सोमनाथ मालवींनी कार्यक्रमाला दिलता. त्यावेळेस मी गावठाणे काल्याचं कीर्तन केलं होतं, त्याला बरेच वर्ष झाले. आणि एक नरेंद्र महाराज पुण्यस्मरणाचं कीर्तन आपल्या नांदूरमध्ये आपलं कीर्तन असं झालं. आणि त्यानंतर तिसरा योग आता बऱ्याच दिवसानंतर आला, पण बऱ्याच दिवसांनी योग आला, पण चांगला योग आला. अशा अर्थाने की आज आदरणीय या ठिकाणी आमचे महाराज या ठिकाणी सिन्नरहून आले, त्याचप्रमाणे ते शिवाजी महाराज आहेत आणि या सगळ्या महाराज मंडळींचं दर्शन, दर्शनाचा योग, सर्वांच्या गाठी भेटी याला एक भाग्यच त्या ठिकाणी लागतं. आणि त्या निमित्ताने आदरणीय आमचे नाना असेल, आपलं आपले सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळी यांची पण त्या ठिकाणी भेट झाली, दर्शन घडलं आणि आमचा दोन्ही कीर्तनकारांचा आपल्या गावाच्या वतीने आपल्या सर्वांनी मोठा या ठिकाणी सत्कार केला, म्हणून मी आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
माणिकराव कोकाटे फेमस झाले.
आणि आमचा आशीर्वाद महाराज मंडळी तर नेहमीच सदैव तुमच्या पाठीशी असणारच आहे, असा काही विषय नाही, त्यामुळं आहेच असा. त्यामुळं आणि आपलं हे जरी आपण इथं तंटामुक्ती ज्याच्या खाली आपण बसलो असतो तरी पण या गावात तंटा होतच नसेल असा माझा अंदाज आहे. त्यामुळे त्याचा काही प्रश्न नाही असा. आणि ते तो तो योग आपल्या इकडे येतोच आहे. त्यामुळं आज तुम्ही आमचा सर्वांनी सत्कार केला. माझ्या समेत आम्हाला ज्या शिक्षणाचं मार्गदर्शन आम्हाला शालेय शिक्षण घेत असताना मिळालं ते आदरणीय हरिभक्त आमचे सांगळे सर, ते पण उत्तम उत्तम कीर्तनकार प्रवचनकार आहेत. आणि त्याचप्रमाणे आमचे आदरणीय मोरे सर या ठिकाणी माझ्या समवेत आले. आमचे चिरंजीव भावार्थ महाराज पण आहेत. आणि म्हणून या सर्वांना त्या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आपल्या पुनः पुनश्च आमच्या दोन्ही महाराज मंडळाच्या वतीने, सर्व महाराज मंडळाच्या वतीनं तुमच्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपल्या गावामध्ये आपल्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो, सर्वांचं कल्याण हो, असं एक आशीर्वाद देऊन माझं छोटंसं मनोगत या ठिकाणी पूर्ण करतो. रामकृष्ण.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीत होऊन गेले मती रथी महारथी, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा सारथी, ज्ञानेश्वर माऊलींनी चालविली भिंती, तुकोबारांचा गाथा तरंगतो पाण्यावरती, अशी आहे ही भारतीय संस्कृती, तो जुळितो तुमच्या आमच्या सारख्यांची नाती गोती. या अगोदर माझा एक कार्यक्रम त्यांच्या आई आणि वडिलांच्या सोहळ्यानिमित्त झाला होता. नंतर पुन्हा त्यांना मी सांगितलं होतं की मी पुन्हा येईन. आणि योगायोगानं पुन्हा त्यांनीच कार्यक्रम घेतला, कारण ते आगाव असल्यामुळं त्यांनी घेतला. आणि हे काहीतरी प्रारब्ध असतं. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. त्यानिमित्तानं त्रिमूर्ती उद्योग समूहाचे अध्यक्ष यमुनाजी पाटील आगाव, खूप आमचा कौटुंबिक संबंध असल्यामुळं ते आम्हाला बोलवतात, मी येत असतो. आणि जे तंटा मुक्तीचा आत्ता अध्यक्ष असत, हा जो तुमचा तंटा कदाचित नकळत होत असेल तो तंटा इथंच पाण्यासारखा आतमध्ये झिरपून जाओ, द्वेष बाजूला हो, कावा मावा गोवा याच्यापासून गावांना दूर राहावा, चटका मटका गुटका याच्यापासून करा तुमच्या जीवनाची सुटका, रवा दवा खावा, आमचे विचार तुमच्या ध्यानामध्ये ठेवा, एवढंच मी बोलतो रे माझ्या भावा. रामकृष्ण हरी म्हणावा.
यानंतर वसंतदादा गाडे.
आज आपल्या गावामध्ये
एक चांगला योग घडून आला. दोन्ही महाराज, तीन महाराज आपल्या या वट्यावरती तंटामुक्तीच्या आले. महाराज, आमच्या तंटामुक्तीच्या वैशिष्ट्य असं आहे की शक्यतो गावातले वाद हे पोलीस स्टेशनला वगैरे बाहेर जात नाहीत.
बर
आमच्या गावामध्ये वृद्धाश्रमात कोणी नाही, सगळे आईवडिलांना जीव लावतात, सगळे सांभाळतात.
बर
तिसरी एक गोष्ट अशी की आमच्या गावामध्ये अठरा सीटेचा गुन्हा सुद्धा दाखल होतो, त्याच्यामुळं सगळे एकोप्याने या ठिकाणी चालतात.
बर
आमचे अध्यक्ष शिवाजीराजे पवार, माजी आमदार काशीनाथ पाटील पवार होते, चिरंजीव आहेत. आणि हे सगळे मिळून प्रत्येकाच्या बांधावर जाणं येणं, काम पाहणं, सरपंच असतील, सगळे गावातील ज्येष्ठ मंडळी, यमुनाजी भाऊचा तर मोठा त्याग असतो, प्रत्येक ठिकाणी ते असतात. आमच्या जमीन सरकारी भरतात, ते पण येतात. आणि या गावाला सरकारचं दहा लाखाचं बक्षीस मिळालं आम्हाला तंटामुक्तीला.
वा वा.
त्याच्यामधून विविध कामं सरपंच सुचवते त्या पद्धतीने गावामध्ये झाले. एक चांगली परंपरा या गावामध्ये आहे. उमरेकर महाराज तर पाहुणेच आहेत जवळचे, त्यांचं नेहमी येणं जाणं या ठिकाणी असायचं, पण ते आता सध्या शिरूरला जातात. आणि दराडे महाराज सुद्धा या ठिकाणी आले. सिन्नरचे आहेत. सिन्नर गाव काय फार आमच्या डोक्यात नव्हतं, पण आता एवढ्यात माणिकराव कोकाटेंपासून जास्त आठवायला लागले. तेव्हा त्यांचंही पण या ठिकाणी पाऊल लागले आणि काल्याचं कीर्तन त्यांचं आपल्या गावठाणामध्ये होणार आहे. तत्पूर्वीची थोडी झलक त्यांनी या ठिकाणी आपल्याला दाखवली. आता कीर्तनाला पण नक्की जावं लागेल, शेवटपर्यंत थांबावं लागेल आणि काला घेऊनच आपण तिथून जाऊ. पुन्हा एकदा सगळ्या महाराजांचे मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो.